Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली युवा पत्रकार शेख असलम यांच्या नेतृत्वाखालील देगलूर तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. हा कार्यक्रम देगलूर येथील विश्रामगृहात पार पडला. तालुकाध्यक्ष यांनी केवळ 4-5 दिवसात कार्यकारिणीची स्थापना केली. त्यांच्या या प्रयत्नांची उपस्थित मान्यवरांनी प्रशंसा केली. जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा सचिव शशिकांत पाटील गाडे, जिल्हा संघटक मोहम्मद रफीक, सोशल मीडिया उपाध्यक्ष आशिष कृष्णूरकर आणि ॲडव्होकेट सुनील नागोरे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात संघटनेचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी कार्यकारिणीची अधिकृत घोषणा केली आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. देगलूर तालुका कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: तालुकाध्यक्ष शेख असलम, उपाध्यक्ष अमित पाटील, सचिव मिलिंद वाघमारे, कार्याध्यक्ष धनाजी देशमुख, सल्लागार ॲडव्होकेट काझी परवेज, कोषाध्यक्ष काझी तौहिद, संघटक गजानन टेकाळे, सहसचिव मनोज बिराजदार, प्रसिद्धी प्रमुख धनाजी जोशी, सहकोषाध्यक्ष गजानन शिंदे, सदस्य किरण सोनकांबळे, उबेद हबीब आदींची नियुक्तीपत्र देऊन नियुक्ती करण्यात आली. कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड म्हणाले की नवी कार्यकारिणी देगलूर तालुक्यातील पत्रकारांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी प्रभावी भूमिका बजावेल. कार्यक्रमात प्रास्ताविक भाषण करताना शेख असलम यांनी संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे, जिल्हाध्यक्ष महेंद्र गायकवाड आणि जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांचे आभार मानले. त्यांनी दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा विश्वास व्यक्त करत पत्रकारांच्या न्याय व हक्कासाठी संघर्ष करण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव मिलिंद वाघमारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष तौहिद काझी यांनी मांडले. कार्यक्रमाचा समारोप सकारात्मक वातावरणात झाला आणि पत्रकार संरक्षण समितीच्या पुढील वाटचालीसाठी अनेक सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
पत्रकार संरक्षण समितीचा
पत्रे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र दादा गायकवाड तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शशिकांत गाडे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पत्रकार संरक्षण समिती देगलूर येथे कार्यकारिणी जाहीर झाली आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
आज देगलूर येथे पत्रकार संरक्षण समितीची तालुका कार्यकारिणी आम्ही इथं घोषित केलेली आहे.
महाराष्ट्र पत्रकार संरक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ पत्रे यांच्या सूचनेनुसार आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी करीत आहोत. त्या अनुषंगाने आज देगलूर येथे तालुका अध्यक्ष म्हणून शेख असलम यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड आम्ही केलेली आहे. पत्रकार संरक्षण समिती ही संपूर्ण महाराष्ट्रात शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात मध्ये सुद्धा पत्रकार संरक्षण समिती ही ग्रामीण भागातील पत्रकारांच्या पाठीशी आहे. त्यामुळे आम्ही आज इथे देगलूर तालुक्यातील कार्यकारिणीची निवड केलेली आहे आणि त्याबद्दल मी सर्व कार्यकारिणीला शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. आज आम्ही इथे आमचे जिल्हा सचिव, जिल्हा संघटक, शहर कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी आम्ही इथं आलेले आहोत. आज इथे पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणीची निवड आम्ही केलेली आहे आणि येथील तळागाळातील पत्रकारांनी पत्रकार संरक्षण समितीमध्ये सामील व्हावे. कुणालाही अन्याय अत्याचार होत असेल तर आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मी यावेळी सर्व पदाधिकाऱ्यांना.
आमचे राज्याचे अध्यक्ष विनोदभाऊ पत्रे यांच्या मार्गदर्शनानुसार नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ गायकवाड यांच्या विचाराच्या आणि मार्गदर्शनानुसार आज देगलूर तालुक्यामध्ये पत्रकार संरक्षण समितीची कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. मी पत्रकारांना असं सांगणार आहे, अत्याचार अन्याय विरोधामध्ये तुम्ही जेव्हा लढाई लढतात, कोणते वाळू माफिया असो, दोन नंबरचे धंदे असो, मटका माफिया असो, या विविध विविध भ्रष्टाचार ओपन करण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधामध्ये आवाज उचलत असाल आणि एखाद्याला न्याय देण्यासाठी तुम्ही जेव्हा उभं टाकता आणि कुठे अत्याचार झाला, कुठे धमकी आली, वजा काही झालं तर त्या पाठीमागे आम्ही उपस्थित आहोत आणि तुमच्या रात्रंदिवस तुमच्या सेवेसाठी आणि पाठिंबा पाठबळ देण्यासाठी आम्ही आहोत. कुठं तुम्ही अडचण आली बिलकुल जिल्हाध्यक्षांना कॉल करा आणि मला कॉल करा. मी शशिकांत गाडे पाटील सदैव तुमच्यासोबत आहे. तसेच वारंवार पत्रकार संरक्षण समितीचे सदस्य जेव्हा निवड होते प्रत्येक तालुक्यामध्ये, काही संघटना असतात, काही पत्रकारांना असतात, त्यांना वाटते बा पत्रकार संरक्षण समिती जेव्हा कुठं ना कुठं ना पाऊल रुजत आहे, बी रुजत आहे, पाऊल चढत आहे, त्यावेळेस त्यांनी कुठं ना काय काय ना काय दुसरी संघटना उभं करायचं काम करतात. त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा, त्यांना पण आमच्या शुभेच्छा. त्यांच्यावर बी कुठे अत्याचार झाला तर तुमचे जिल्हाध्यक्ष जर येत नसेल तरी त्यांनी सुद्धा पत्रकार संरक्षण समिती संपर्क साधावा, हीच मी यावेळेमध्ये सांगू शकतो.
आज माझी पत्रकार संरक्षण समितीच्या तालुका अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वप्रथम मी संस्थापक अध्यक्ष विनोदजी पत्रे साहेब व तसेच आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी दादा गायकवाड साहेब यांचं मी आभार मानतो व तसेच आमचे आहे जिल्ह्याचे गाडे साहेबांचं पण मी आभार मानतो आणि देगलूरमध्ये पत्रकारांच्या संरक्षणासाठी मी सदैव तत्पर राहीन एवढं सांगतो. धन्यवाद.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.